कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन या विभागाअंतर्गत होणाऱ्या विविध कार्यक्रमांची सविस्तर माहिती. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन आणि पंचपरिवर्तन विषय निवड. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व शासकीय आणि खाजगी I T आयमधून वरील कार्यक्रमाचे आयोजन करावयाचे आहे. त्यासाठी समोर दिसणाऱ्या पाच पैकी एका विषयावर व्याख्यान, चर्चासत्र किंवा कार्यशाळेचे आयोजन करावयाचे आहे. त्यासाठी व्याख्याता किंवा वक्ता यांची निवड करून त्यांचे नाव आणि निवडलेल्या विषयाचे नाव पंचवीस मे पर्यंत विभागास सादर करणे आवश्यक आहे. याच दिवशी प्रत्येक I T I मध्ये किमान पाच इनोव्हेटर स्टॉल्स, बिझनेस स्टॉल्स उभा करावे. हे स्टॉल्स स्थानिक व्यवसाय, लघुउद्योग, उद्योजकता आणि नाविन्यता यांना प्रोत्साहन देणारे असावेत. हे स्टॉल्स विद्यमान I T आयचे विद्यार्थी किंवा I T आयचे माजी विद्यार्थी यांचे असावेत. नवयुगीन कौशल्य अभ्यासक्रमांची निवड व अंमलबजावणी. विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार नवयुगीन कौशल्य अभ्यासक्रमांमध्ये काही नवीन विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. ते विषय खालीलप्रमाणे आहेत. प्रत्येक I T आयने वरील अभ्यासक्रमांपैकी स्थानिक गरजा व मागणीप्रमाणे कोणताही एक अभ्यासक्रम निवडावा आणि त्याची माहिती विभागास कळवावी. पंडित दीनदयाल उपाध्याय एकात्म मानव दर्शन हिरक महोत्सव दिनांक बावीस एप्रिल ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबईतील रुईया कॉलेज येथे पंडित दीनदयाल उपाध्याय एकात्म मानव दर्शन हिरक महोत्सवाचे यशस्वी आयोजन झाले. हे वर्ष हिरक महोत्सवी वर्ष असून प्रत्येक I T I मध्ये सदरील विषयासंदर्भात विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे आवश्यक आहे. पंडित दीनदयालजींचे विचार यांचा प्रसार व प्रचार होणे यातून अपेक्षित आहे. या उपक्रमासाठी प्रत्येक जिल्ह्यात एकात्म मानव दर्शन हिरक महोत्सव जिल्हा समिती स्थापन करण्यात येत आहे. सदर समितींचे स्थापनांचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवण्यात आले आहेत. तरी सर्वांनी यात सहकार्य करावे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या अद्ययावतीकरणासाठी खाजगी संस्थांचा सहभाग वाढावा या हेतूने राज्य मंत्रिमंडळ निर्णयाने महाराष्ट्रातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे आधुनिकीकरण करण्यासाठी एक विशेष निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार या निर्णयामुळे राज्यातील युवकांना आधुनिक कौशल्य प्रशिक्षणाची संधी मिळणार असून महाराष्ट्रातील सर्व शासकीय I T आयचा कायापालट होणार आहे. इंडस्ट्री फोर पॉईंट ओ च्या गरजेनुसार विविध नवीन उपकरणे आणि कौशल्ये ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मानस आहे. तर या धोरणाबाबत कोणतीही शंका, प्रश्न किंवा नकारात्मक चर्चा असल्यास कृपया विभागांपर्यंत त्या सर्व शंका, प्रश्न पोहोचवावे. त्या सर्व शंकाचे योग्य पद्धतीने निवारण करण्यात येईल आणि त्यामुळे गैरसमज टाळले जातील. महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी आणि कौशल्ययुक्त महाराष्ट्र अधिक कौशल्यवान बनवण्यासाठी खालील निर्णय आवश्यक आहेत.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.